Laxmi hobby मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बॉईल अंडा बटाटो बनवणार आहे. त्यासाठी मी अंडे आणि बटाटा उकडून घेतला आहे. तर त्याला लागणारं साहित्य इथं पुढे बघू शकताय. कांदा, टमाटर, थोडीशी कोथिंबीर, हळद, लसूण आणि आल्याचा थोडासा तुकडा, घरी बनवलेला लाल तिखट, मीठ. कांदा टमाटा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आलं लसूणची पेस्ट करून घ्यायचं आहे. इथं बॉईल अंडा आणि बटाटा हे वेगळं वेगळं बारीक चिरून घ्यायचं आहे. बटाटा वेगळा चिरायचा आणि अंडं वेगळं चिरायचं. खूप छान चवदार होतं आहे बरं का हे. असं व्यवस्थित आपण सगळं आपण हे चिरून घ्यायचं. बटाटासुद्धा बारीक चिरून घ्यायचा. चिरून झाल्यानंतर आपण एका कढईमध्ये करणार आहे. तर कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. इथं दोन तिथं तीन चमचाभर तुम्ही तेल घालायचं आहे फोडणीला. तेल घालून झालं, तेल थोडंसं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण कांदा टाकायचा. कांदा टाकून त्याला कांद्याला थोडंसं आपण भाजून घ्यायचं, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. कांदा थोडासा भाजला की आपण आलं लसूण पेस्ट टाकायची ह्याच्यामध्ये, जे चेचून घेतले ना ते. मस्तच बघू शकता इथं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता हळद टाकायची. आधी टमाटर टाकायचं, नंतर हळद टाकायचं आहे. टमाटरसुद्धा थोडंसं मऊ होऊ द्यायचं तेलात. आता हळद टाकायची. हळदीमुळं खूप छान कलर येतोय भाजीला. असं व्यवस्थित ह्यालासुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण लाल तिखट घालायचं. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर थोडंसं जास्त कमी करू शकताय. थोडंसं पाणी घालून ह्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं.
गिरेवी असते ना तसं एक प्रकारचं आपण करून घ्यायचं आहे ह्याला. कांदा टमाटर थोडंसं मऊ झालं की मस्तच तयार होईल ते. ह्याचीच गिरवी आपल्याला बनवायची आहे. किती छान दिसत आहे बघा. कांदा टमाटर तेल सोडत आहे, बघू शकता इथं. ओळखायचं की आपला व्यवस्थित परतवून झालेला आहे कांदा टमाटर. थोडंसं आणखी पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. मस्त थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण मिक्स व्यवस्थित घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं बटाटा टाकायचा आणि त्याला परतवून घ्यायचा. बटाटा मी एकच घेतला आहे, तर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. त्याच्यानंतर अंडं टाकायचं, ते सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचं आहे. झालं की आपण थोडंसं पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान मस्त होत्या ही भाजी, अगदी टेस्टी. चार माणसांसाठी भरपूर होत्या. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे इथं. मीठ घालून झालं, थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून आणि थोडंसं पाणी घालून ह्याला मिक्स करून घ्यायचं. किती छान इथं रसादार झालेलं आहे, बघू बघू शकताय. मस्तच भातासोबत चपातीसोबत मस्त लागेल. ह्या थोडंसं ह्याला झाकण लावून आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. बॉईल झाल्यानंतर तुम्हाला असं दिसेल. खूप छान. आवडलं की लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. असंच फॉलो करत जा, काही नवीन व्हिडिओ मी आणत राहीन. काढून दाखवते तुम्हाला मी. मी चपातीसोबत दाखवायला लागलो आहे. मस्त छानच आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त छान चवदार होत्या भाजी, छानच. तुम्ही सुद्धा करून खावा कांद्यासोबत. तर चला, धन्यवाद.